श्री स्वामी समर्थ. नमस्कार. Sampurna Adhyatmमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही रोज रात्री झोपायच्या आधी किचन साफ करता का, की उद्या सकाळी धुते असं म्हणून काही खरकटे भांडे ठेवून देता? जर उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत त्या छोट्याशा सवयीमागे लपलेलं वास्तू, ग्रहदोष आणि आध्यात्मिक रहस्य. हो, खरकट भांडे हे केवळ भांडे नाही तर घराच्या ऊर्जेचं प्रतिबिंब आहे. वास्तुशास्त्रानुसार आपलं स्वयंपाकघर म्हणजे लक्ष्मीचं निवासस्थान. जिथे अन्न तयार होतं तिथे अन्नदेवता आणि लक्ष्मीदेवी वास करतात. म्हणूनच किचन नेहमी स्वच्छ, सुगंधी आणि शांत ऊर्जेने भरलेलं असावं असं वास्तू सांगतं. पण जेव्हा आपण रात्री खरकटे भांडे ठेवतो तेव्हा त्या भांड्यांमधील नकारात्मक ऊर्जा संपूर्ण घरात पसरते. त्या जागेतून अन्नदेवता दूर जातात आणि त्यांच्या जागी अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्याची ऊर्जा प्रवेश करते. वास्तुशास्त्र सांगतं, रात्री उरलेलं अन्न झाकून ठेवा, भांडी धुवा आणि किचनचा ओटा स्वच्छ पुसा. हे केल्याने घरात सकारात्मक कंपन निर्माण होतात. सकाळी घर अधिक प्रसन्न वाटतं. तसेच दररोज झोपायच्या आधी किचनमध्ये एक छोटा तुपाचा दिवा लावा. तो दिवा अन्नदेवता आणि लक्ष्मी देवीला आमंत्रण देतो. आता पाहूया ज्योतिषशास्त्र काय सांगतं याबद्दल. ज्योतिषानुसार किचनचा संबंध मंगळ आणि सूर्यग्रहाशी असतो. मंगळ ग्रह म्हणजे अग्नी, ऊर्जा, घरातील कार्यशक्ती आणि स्त्री शक्तीचं प्रतीक. जर किचन अस्वच्छ असेल किंवा रात्री भांडी न धुता ठेवली जात असतील तर मंगळाची ऊर्जा मंदावते. घरात चिडचिड, मतभेद आणि अनावश्यक खर्च वाढतात. अशा परिस्थितीत घरातील स्त्रियांना थकवा, चिडचिड आणि मानसिक ताण जाणवतो. हे केवळ मनाचं नाही तर ग्रहांच्या कंपनांचं परिणाम आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर प्रत्येक भांडं, प्रत्येक अन्नकण ऊर्जा असते. जेव्हा आपण खरकटं भांडं तसंच ठेवतो तेव्हा त्या अन्नातून निर्माण झालेली निष्क्रिय ऊर्जा हळूहळू घराच्या वातावरणात पसरते. ती ऊर्जा राग, उदासीनता, वादविवाद आणि दारिद्र्याचं बीज बनते. महिलाच घराची शक्ती असतात. त्यांच्याच हातांनी घरात सत्वशक्ती निर्माण होते. जर त्या हातांनी रात्री अस्वच्छता ठेवली तर ती सत्वशक्ती मंदावते आणि घराची आध्यात्मिक आभा कमी होते.
झोपायच्या आधी दोन मिनिटे किचनमध्ये उभं राहून ओम शांतीही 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 हा मंत्र म्हणा. त्या क्षणी मनात लक्ष्मी देवीचं स्मरण करा. माझ्या घरात शांती, समृद्धी आणि प्रेम नांदो अशी प्रार्थना करा. हे केवळ मंत्र नाही, तर ही एक ऊर्जा आहे. आता पाहूया काही सोपे आणि प्रभावी उपाय जे तुम्ही आजपासून सुरू करू शकता. भांडी धुवूनच झोपा. शक्य असेल तर किमान मुख्य भांडी, ज्यात अन्न शिजवलं जातं, ते स्वच्छ करा. किचन पुसून सुगंधी ठेवा. लिंबाचा सुगंध, कापूर किंवा गोमूत्र स्प्रे करा. फ्रीज आणि गॅसजवळ नेहमी स्वच्छता ठेवा. हे लक्ष्मी देवीचे केंद्रस्थान आहे. दररोज रात्री एक छोटा दिवा लावा. सकाळी पहिलं काम म्हणजे पाण्याने किचनमध्ये शुद्धी करा. ही छोटी छोटी कामं मोठा बदल आणतात. तुमचं मन शांत होतं, घर प्रसन्न आणि आर्थिक स्थितीही हळूहळू सुधारते. आपल्या आई आजी सांगायच्या, रात्री भांडी धुवून झोपा, नाहीतर लक्ष्मी रागवते. त्यावेळी आपल्याला वाटायचं ही केवळ म्हण आहे. पण आज आपण पाहिलं, ती केवळ म्हण नव्हती, तर त्यामागे वास्तू, ग्रह आणि आध्यात्मिक विज्ञान लपलेलं होतं. म्हणून बहिणींनो, आजपासून एक संकल्प करा, माझ्या किचनमध्ये रात्री कुठेही खरकट भांडे राहणार नाही. कारण जिथे स्वच्छता असते तिथेच देवत्व येतं. जिथे अन्नशुद्धी असते तिथे लक्ष्मी कायम वास्तव्य करते. ही गोष्ट लक्षात ठेवा, स्वच्छ किचन म्हणजे देवाचं मंदिरच आणि या मंदिरात रोज लक्ष्मीला स्थान द्या. तुमचं घर नक्कीच आनंद, समृद्धी आणि शांतीने भरून जाईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः असे लिहा आणि अशाच आणखी आध्यात्मिक, वास्तू आणि ज्योतिषविषयक व्हिडिओंसाठी संपूर्ण अध्यात्मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.